APMC market परिसरात दरोडा घालण्यासाठी आलेल्या दरोडेखोरांना कल्याण बाजारपेठ पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. APMC market परिसरात काही दरोडेखोर दरोडा टाकण्यासाठी येणार असल्याची माहिती बाजारपेठ पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचत 4 दरोडेखोरांना बेड्या ठोकल्यात, तर यामधील त्यांचे 3 साथीदार पळून जाण्यात यशस्वी झालेत. पोलीस या तिघांचा शोध घेत आहेत. आझिम गाझी, अरफात शेख उर्फ काल्या, अनवर शहा, अरबाज शेख उर्फ बटला अशी अटक आरोपींची नावं आहेत. तर शफीक बगला, अल्ताफ उर्फ कच्ची व जिओ हे 3 साथीदार पसार झालेत. अटक झालेल्या 4 दरोडेखोरांकडून पोलिसांनी 3 चाकू, 1 मिरची स्प्रेची बॉटल, नायलॉनची रस्सी, रिक्षा रोकड जप्त केली आहे.
दरोडेखोरांना आपण अटक केली, काय प्रकार होता, कोण लोक आहेत?
सर, ही 4 लोक आहेत. हे एकूण अटक केलेली 4 लोक आहेत, परंतु एकूण 7 जण होते.
7-7.
हे गोविंदवाडी परिसरातील APMC मार्केटजवळ दरोडा करण्याच्या तयारीत आलेले होते. त्यांच्याकडे त्या प्रकारची वेपन्स वगैरे होती. आम्हाला ही गोपनीय माहिती प्राप्त झालेली आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सी कडलक साहेबांना. त्यांनी ताबडतोब वरिष्ठांना याबाबत सूचना देऊन तपास पथकासह या ठिकाणी सापळा रचला आणि त्यातील सर्वांना अटक करायचा प्रयत्न केला, परंतु त्यातील 4 जण हे जागीच अटक करण्यात आलेले आहेत. 3 जण पळून गेलेले आहेत, त्यांची नावं प्राप्त झालेली आहेत, त्याचा शोध चालू आहे. ह्या लोकांकडे दरोडा टाकण्याच्या तयारीत ही लोकं आले, याच्याकडे चौकशी केली असं त्या लोकांकडून अशी माहिती प्राप्त झाली, जे अटक केलेल्या इस्मांकडून, की जे दरोडा टाकण्याच्या तयारीत होते आणि दरोडा टाकण्याच्या तयारीकरता आवश्यक असणारं साधनसामुग्री ही त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे.